मंदिरात यायला गेलं, एखादी टीव्हीत चांगली मालिका लागते, शिवपुराण चालू आहे, माहित आहे, ऐकायचंय, पण तिकडं आता कोणती लागते हो? या टायमाचा कोणता शो आहे? मग काय काय म्हणते, जाऊ दे ना, इथे लई शिवपुराणाचं काय ते दोन तीन घंटे आहे, आपली मालिका किती ते काय काय झालं बघू द्या ना. म्हणते काल तिनं तिच्या सासू सगळे भांडणं केलती, आज बघू काय होतंय नेमकं. मग नेमकी झलक तरी बघून जाऊ द्या म्हणते, ते पुढच्या ॲडव्हर्टाईज जेवस्तोवर तरी दारात उभं राहून. मला सांगा माता माऊल्यांनो, माझ्याकडे लक्ष द्या दोन मिनिटं. एका मालिकेमध्ये एका स्त्रीचा चार चार जणांसोबत विवाह दाखवला जातो. त्या मालिकेतून काय घेणार आहोत आम्ही? एका मालिकेचं नावच, आता माझ्या व्यासपीठाची मर्यादा आहे, पण मी माझ्या नवऱ्याची ते पुढचं म्हणून घ्या तुम्ही, माझ्या व्यासपीठाची मर्यादा आहे, मी इथून बोलत नाही. ऐकली? काय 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 संदेश आहे काय या मालिकेतून? असा काय पीएचडी करायची त्याच्यावर, काय करायचं पीएचडी? हम्म रेशीम गाठी आणि काहीच नसतं, एक पीठ सांडी ती एक भरी ती, ती किचन मधून गेली की दुसरी येऊन मीठ टाकी ती. आणि त्या मालिकेसाठी आम्ही डोळे फोडू फोडू दम काढ म्हणजे जरसं थांब, इतका भाग पाहू दे, इतका भाग. हे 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 कोण पाहता हो का नाही? हा, छत्रपती शिवरायांची मालिका असावी, छत्रपती शंभूराजांची मालिका असावी, महाराणा प्रतापांची मालिका बघावी, अहिल्यादेवी होळकरांची मालिका बघावी, महाराणी येसुबाईंची मालिका बघावी, मासाहेब जिजाऊंची मालिका बघावी, जगद्गुरु तुकोबारायांची मालिका बघावी, नामदेवरायांचे अभंग वाचावे. नाहीच काय झालं, कमीत कमी आपल्या घरात तरी माझ्या नवऱ्याची बघू नाही. आणि तुमच्या डोक्यावर राज्य केलंय निर्मात्यांना, प्रोड्युसरला माहित आहे बाया कशात मन रमवत्यात, ते बरोबर तुमच्या दिमागाचा वापर करतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की जर खरंच आपण आयुष्यामध्ये एकही चांगलं काम नाही केलं तरी चालेल, पण कमी कमी वाईटाच्या संगतीत जाऊ नका. नका देवाच्या मंदिरात जाऊ नका, पाया पडू नका, पूजा करू, पण वाईटाच्या संगतीत तरी जाऊ नका. मग आता तुमच्या मालिका कोणती संगत देतात? कोणती संगत देतात? एक पीठ सांडी ती बिचारी, दुसरं बरी ती ती गोपी भाऊ आता संपून गेली, पण आताही लागली तर वाया बघत या, रडू रडू बघत या, बघत नाही. असू द्या, मला पुढे जायचंय. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. तुकोबारायांचं म्हणणं आहे की देवा त्याची संगत दे रे मला, त्याच्या हृदयात तू राहतो, देवा तिथं निवास दे रे मला, जिथं आजूबाजूला तुझा वास आहे, आणि देवा तुझ्या धामाला ने रे मला, जिथं तू प्रत्यक्ष परमेश्वर आहेस. या या एवढ्या पापानं भरलेल्या जगातून मला तारून ने अशी विनंती तुकोबाराय करतात. असा बिंदू खूप वाईट वळणाला गेला, पत्नी सुद्धा वाईट वळणाला गेली. एका दिवशी हा बिंदू मृत्यू पावला, पिशाच झाला. तुम्हाला वाटतं मी आयुष्यभर लय पाप केलं, लय पुण्य केलं, माझा कोणी हिशोब मागणार नाही. एक अशी डायरी लिहिणं चालू आहे वरती, अशी डायरी लिहिणं चालू आहे, त्याच्यात एक पॉइंट सुद्धा चूक होत नाही. मग तुम्ही आता किती गप्पा मारा, कार्यक्रम एका दिवशी बरोबर आहे. मग तो बिंदू मृत्यू पावला. विंध्य पर्वतावर एक पिशाच झाला, भूत झाला. एका वाकड्या तिकडे मोठ्याशा झाडामध्ये अटकून पडला. जोरा जोरात ओरडायचा, आजूबाजूला कोणाला येऊ द्यायचा नाही. आणि पत्नी चुकून एका वेळेस तिच्या हळूहळू वय ढळल्यानंतर, आणि वय ढळल्यावरच लोक परमार्थाकडे येतात. हा, जेव्हा घरातले कोण बसू देत नाही, मालिका जेव्हा ऐकू येत नाही, दिसत बी नाही चांगल्या, आणि त्या दिवशी लोक मंदिरात येऊन बसतात. आणि त्या दिवशी घरातले मग ते बरं झालं म्हातारं बाहेर गेलं, लय किटकिट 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 लावते, तेव्हा लोक घराबाहेर निघते. असं तिचं सौंदर्य ढळलं. माणूस आयुष्यभर तुम्ही आता किती सुंदर आहात त्याला महत्व नाही, तुम्ही मरते वेळेस तुमच्या अंतःकरणात किती सुंदरता आहे याला महत्व. ती चंचुला एका तिच्या मुलांबरोबर तीर्थयात्रेला गेली आणि तीर्थयात्रेला योगायोगानं गोकर्ण क्षेत्रामध्ये गेली. तिथे असं शिवपुराण चालू होतं, कथा ऐकण्यात आली तिच्या. आता ज्यानं पाप केले त्याला भीती वाटते. हा, आयुष्यभर केलेलं पाप. आणि मग तिथे जे व्यास जे आहेत, कथा व्यास सांगत होते की हे हे पाप केल्यावर हे हे शिक्षा मिळते. अशा उकळत्या कढईत टाकून काढतात, असा उकळता लावारस घशात ओततात, अशा टोचण्या देतात. आणि हे सगळं ती ऐकू लागली. तिच्या मनाचा थरकाप उडाला. आयुष्यभर पाप केलंय, व्यभिचार केलाय आणि पातकाचे ढिगारेचे ढिगारे डोक्यावर बसले. मग आता पुढे काय? सगळे कथा ऐकून निघून गेले आणि ती त्या व्यासजींसमोर जाऊन रडू लागली. म्हणे, ब्राह्मण देवा, मी आयुष्यभर पाप केले, माझ्या पापाचा हिशोब नाही, इतकं पाप केलंय, मला याच्यातून मुक्ती द्या, काय उपाय आहे? तेव्हा त्यांनी शिववर्णन, शिवकथा चंचुलेला सांगायला सुरुवात केली. आता आयुष्यात अनेक पाप केले, अनेक वाईट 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 कृत्य केलं, परंतु एक शिवपुराण ऐकल्यावर हे मुक्त होतं का, हा प्रश्न तिच्या मनात आला. तेव्हा तिला काही नियम सांगितले. सगळ्यात पहिले शिवपुराण ऐका, दुसरं मंदिराची सेवा करा आणि तिसरं नामस्मरण करा. यामुळे तुमचे जे काही पातक आहेत ते सगळे हळूहळू दूर होतील. आणि चंचुलेनं कथा ऐकली, मग ती मुक्त झाली. आता ही कथा खूप मोठी जाते, पण तुमच्या डोळे आणि माझा टाइम सांगायला की दहा वाजले, थोडं पंधरा वीस मिनिटं लेट झालं चालेल ना? दादांना जायचंय ना. आपण आता आपला आज थोडस गणित ना दोन तीन पॉईंट पुढे गेलं, मग त्याच्यामुळे उद्या थोडंसं आपण जास्तीचं कव्हर करणार आहोत. कथा सांगितली आणि व्यासजींनी सांगितलेली कथा चंचुलेनं मन लावून ऐकली, कारण तिनं आयुष्यभर पाप केलं होतं, तिला त्याच्यातून मुक्तता व्हायची इच्छा होती.
मग ती मुक्त झाली आणि शिवगणांनी तिला कैलासावर घेऊन गेले. आता हिच्या मनात वेळोवेळी यायचं, माझं चांगलं झालं, माझ्या पतीचं काय झालं असेल, की मी आणि त्यांनी सारखेच पुण्य पाप सोबतच केले. म्हणतात ना, तो माझा साथीदार, पुण्य कर का पाप कर. त्या चंचुलेनं मन लावून कथा ऐकली, मुक्त झाली आणि शिवजींच्या कैलासावर गेल्यावर मनात प्रश्न आला. म्हणजे पार्वती आई साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? आणि माणसानं स्वतःच्या मुक्तीसाठी धडपडलं पाहिजे. मी आयुष्यभर पाप केले म्हणे, पण माझं चांगलं झालं, माझ्या पतीचं काय झालं असेल सांगा ना एकदा. मग जेव्हा हिशोब विचारण्यात आला आणि बघण्यात आलं तेव्हा कळलं की तिचा पती एका विंध्य पर्वतावर पिशाच भूत बनून ओरडायचा जोऱ्या जोऱ्या. कोणी त्याच्या जवळ जायचं नाही, कोणी आजूबाजूला फिरकायचं सुद्धा नाही. सारखं ओरडायचा तो जोरा जोरानं, मला याच्यातून सोडवा, मुक्ती द्या. मग शिव आणि पार्वती खरंच एक प्रेमळ दैवत, आणि त्यांनी तिला सांगितलं आपण मुक्ती देऊ म्हणे तुझ्या पतीला, पण त्याच्यासाठी त्याला शिवकथा ऐकवावी लागेल. शिवकथा कशी ऐकवायची, नियम चालू झाले. मी पटापटा सांगते, तुम्ही पटापटा ऐका. शिवकथेसाठी मंडप असावा, त्याच्यानंतर तो पिशाच होता, चारी बाजूला मंडप असावा, त्याला मध्यभागी घ्यावं म्हणजे तो पळून जाणार नाही. दुसरं की उत्कृष्ट कथाव्यास, व्यासांच्या गादीची मर्यादा पाळणारा कथावाचक कथा वाचायला असावा. शोधाशोध चालू झाली. सरस्वतींना विचारण्यात आलं, का म्हणे तुम्ही कथा वाचणार का? सरस्वती म्हणे आपल्याला ते जमत नाही. शारदेला विचारण्यात आलं, शारदा म्हणे मी आणि माझी वीणा, मी अशा काही भानगडीत पडत नाही म्हणे देवा. मग नारदजींना विचारलं, नारदजी भजन करीत होते. नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
नारायण
ओ लक्ष्मी नारायण नारायण नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजन. टाळी टाळी, झोपा देऊ नका, टाळी. बोलून भजन करायचं, अंगावरचे पाप गळून जातात.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण
ओ बद्री नारायण नारायण नारायण
नारायण
नारायण नारायण श्रीमनारायण नारायण नारायण श्रीमनारायण नारायण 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 नारायण.
श्री राधे नारायण.